काय ते पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज आहे, लफडेबाज, घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे. देवाचं रान करून तो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला. इतकं पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो, जातीवाद करतो, यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं. राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव.
या संदर्भात
काय ते पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज आहे, लफडेबाज, घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे, दुर्दैवी डाग आहे. कारण गोरगरिबांचे मदत घ्यायची, सहकार्य घ्यायचं, शेतकऱ्यांचं सहकार्य घ्यायचं, ओबीसींचं घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती घालायची त्याच गोरगरिबांच्या, हे त्याचं एक पिंड झालेलं आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता उघडी पडली. कारण लोक पहिल्यांदा बोलत नव्हते, आता बोलायला लागले. मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असेल तर याला सरकार जवळ करतंच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे.
पाटील साहेब, तुम्ही सुद्धा बोलला होतात की माझं आता उपोषण संपल्यानंतर धनंजय मुंडेचे अनेक लफडे, अनेक घोटाळे माझ्याकडे आहेत. परळी ते बीड ते मुंबई मी हे सुद्धा एक्सपोज करणार आहे. तुमचं काम कुठवर आलंय, तुम्ही सुद्धा हे सगळं आणणार समोर.
मी आता मागं लागणारच आहे आणि मी ज्या ज्या वेळेस मागं लागतो ना त्या त्यावेळेस माणसाला टेकवितो, त्याशिवाय आपण गप नाही बसत. आपण टेकविणार म्हणजे टेकविणारच, कारण त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीनं घडून आणलेलं आहे, संतोष भैया देशमुखांचा खून करून. त्यामुळं त्याला तर सुट्टी नाही. आता उद्याच्याला आज माझ्या काही तपासण्या झाल्या की उद्याच्याला मी सुट्टी घेणार आहे आणि सुट्टी घेतल्याच्या नंतर उद्या मी आंतरवालीत जाऊन दर्शन घेऊन शहागडला, अंकुशनगरला जाणार आहे. त्यामुळं मी आता टप्प्याटप्प्यानं बरोबर मागं लागतो.
निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे काही शेतकरी आले होते, असाच काही वेगळा घोटाळा तुम्हाला सांगत होते, ते काय होता?
पीक विमाच्या ते पीक विमा नाही, ते हार्वेस्टरचं काहीतरी अनुदान होतं, त्यासाठी एवढे पैसे मला त्याला द्या असं तो म्हणला होता, मला द्या आणि मग मी तुम्हाला त्याचं ते अनुदान देतो म्हणून त्यांनी ते काहीतरी करोड रुपयाचा हिशोब होता तो काहीतरी त्यांनी ते त्याच्यासाठी दिले होते. कारण हे काय आहे, हे खूपच लुटणार दिसतं राव, ह्यो लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे. मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली जनता आणखी सावध होईल जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय. म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काय संबंध नाही, याच्यात काही ओबीसीचा संबंध नाही. पापं करायचे गोरगरीब शेतकऱ्यांचे येणारे विमा खायचा, कुठं अनेक अनेक गोष्टी खायच्या आणि गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही. परत गोरगरिबाचा कैवारी हे असं बीड जिल्ह्यात येऊन दाखवायचं. मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडचीच.
ते हार्वेस्टर मध्ये मुंडेंनीच पैसे मागितले होते का?
त्या दमानी
हा
कुणाचं नाव घेतलं होतं शेतकऱ्यांनी?
हार्वेस्टर हा.
हार्वेस्टरच्या भ्रष्टाचारात शेतकऱ्यांनी तुम्हाला काय कहाणी सांगितली होती?
Dhananjay Munde म्हणले होते ते. Dhananjay Munde आणि आणखीन एक कोणतरी नाव सांगितलं होतं त्यांनी.
Walmik Karad.
नाही नाही, ते दुसरं काहीतरी होतं. ह्यो जमा करायला वाटतं तो नुसता माल फक्त. धनंजय मुंडेचं नाव घेतलं होतं त्या लोकांनी.
तर काय होतं ते, काय नेमकं
शेतकऱ्यांचं हार्वेस्टरचे अनुदान होतं काहीतरी, आता मला आठवण आहे ते.
10 लाख.
तर त्यावेळेस काहीतरी करोडो रुपयाचा विषय येतो, 13 का 14 करोड असा विषय आहे. वाटल्यास मी त्याची माहिती घेईन पूर्ण, पुन्हा तुम्हाला सांगेल. अनुदान तर दिलंच नाही, पण पैसेसुद्धा दिले नाही. म्हणजे इतकं दलिंदर वृत्तीचं निघालं ते की गोरगरिबांचे हार्वेस्टरचे असतील, गोरगरीब जनतेचे जमिनी असतील, प्लॉट असतील, हे हडपायच्या काय नाही राव. हे सगळे लोकच सारखेच येते. आता असेच म्हणायची वेळ आली, हे सगळे लोक सारखे आहेत. यांना फक्त त्यांच्यावरतीच प्रेम आहे, बाकीच्या जनतेवरती यांना प्रेमच नाही. त्यांच्या त्यांच्याच लोकांवरती यांना प्रेम आहे फक्त, बस. याच्या पलीकडं काही नाही. हे सिद्ध व्हायला लागलं आता. यांना फक्त यांच्याच लोकांवरती प्रेम आहे, बाकी कोणावर प्रेम नाही.
आता त्या अंजली दमानिया यांनी जे काही घोटाळे सांगितले त्यातले 5 घोटाळे त्यांनी सांगितले. त्या 5 घोटाळ्याचे म्हणून 275 कोटीचा घोटाळा होता. तर टेंडर निघण्याच्या आधीच पैसे देऊन टाकले होते कच्चा माल खरेदी करण्यासाठी, असा सुद्धा त्यात प्रकार झाल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितले. काय वाटतं तुम्हाला हे घोटाळा?
शॉकिंग हो, असं असेल तर शॉकिंग विषय. गोरगरिबांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करतात, त्यांच तरी रक्त नका पिऊ रे. हा, तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी कळत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा, गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी जीवाचं रान करून तो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला. इतकं पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो, जातीवाद करतो, यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं. राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव. तरी पण सरकार असल्या लोकांना सांभाळतंय म्हणल्याच्या नंतर राज्यात जनतेलाच रस्त्यावर यावं लागणार आहे, त्याशिवाय सरकार ठेपायला नाही.
बरं, हे सगळे पैसे होते ते डायरेक्ट बँक अकाउंटला ट्रान्सफर करण्याची व्यवस्था होती सुरुवातीला, मात्र ती बदलून त्यांचं टेंडर करण्याचा निर्णय धनंजय मुंडेंच्या अध्यक्षतेखाली झाला होता.
संतोष देशमुखच्या.
म्हणजे हे जर डायरेक्ट अकाउंटला गेले असते तर या सगळ्या पैसा म्हणजे ह्या 275-300 कोटीचा सगळा लाभ जो आहे तो शेतकऱ्यांना झाला असता.
हा, मग त्याच्याकडे वळविल्यामुळं ते त्याला खता आले. याने बहुतेक मग आता विम्यात खाल्ले असतील. आणखीन काही माहिती आल्या तिकडून, आता अधिकृत आली नाही आणखीन परळी तालुक्यातून. जे शेततळे होते, जे रोजगार हमीचे काही कामं होते, हे झालेलेच नाही आहे जणून असेच उचलले गेले. शेततळे, काही घरकुलं, विहिरी.